शाळा आहे मात्र शाळेत एकाही शिक्षकाची नियुक्ती नाही. जालना जिल्ह्यातल्या खडकी जिल्हा परिषद शाळेतला प्रकार, शेकडो विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात. विद्यार्थी दररोज शाळेच्या झाडाखाली येऊन स्वतः करतात अभ्यास. आज दिनांक 3 रोजी शुक्रवारी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार गावात शाळा आहे मात्र शाळेत विद्यार्थ्यांना शिकवायला एकही शिक्षकाची नियुक्ती नसल्याचा धक्कादायक प्रकार जालना जिल्ह्यातल्या खडकी जिल्हा परिषद शाळेत घडलाय. परतूर तालुक्यातील खडकी गावातल्या जिल्हा परिषद शाळेत पहिली ते चौथीपर्यंत शेकडो विद्यार्थी शिक्षण घेतात. मात्र शिक्षण विभागाच्या भोंगळ कारभारामुळे ऑनलाईन पोर्टलवर शिक्षकाची झिरो टाकण्यात आल्यानं मागच्या महिन्याभरापासून शिक्षकाची नियुक्ती नाही. गाव परिसरातील शेकडो विद्यार्थी शाळेत येतात, मात्र शिक्षक नसल्यानं झाडाखाली वाचन करून निघून जातात. त्यामुळे शिक्षकाची नियुक्तीच नसल्यानं विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आलं असून पालकांमध्ये संताप व्यक्त होतोय.
हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून
नाही नाही, पुन्हा विषय असं होईल ना, आपल्याला येत नाही.
मी तिसरीला आहे. नाव तेजस सुराशे. आम्हाला 15 दिवस झाले सर नाही. आम्ही दररोज शाळेत होतो आणि इथं सरच नाही. तो आमचा आम्हीच अभ्यास करतो, दररोज इथं बाहेर बसतो तो.
बर, काय नाव तुझं?
तेजस सुराशे.
दीदी, मला सांग की तू कोणत्या वर्गात आहे आणि कसा अभ्यास करतेस तू आता?
मी तिसरीच्या वर्गात आहे आणि आम्हाला रोज 15 दिवस झाले सर येण्यात आम्हाला.
बर, मग अभ्यास कसा होतो?
आम्ही रोज शाळेत येतो पण आम्ही सरच येत नाही. आम्ही रोज इथं झाडाखाली बसून एकटेच अभ्यास करतो.
बर, मग आता काय वाटतं तुला?
परीक्षा जवळ आली आता, आम्ही अभ्यास कसा करू? शिक्षक पाहिजे आम्हाला दोन.
बर, काय नाव तुझं?
तन्वी.
तन्वी
चौडे.
दादा, मला सांग की काय तुमच्या गावामध्ये काय प्रकार सुरू आहे? शाळेमध्ये एकही शिक्षक नाही आहे.
गेल्या 15 दिवसापासून ते कुठलं तरी शासनानं दिलेलं जो पोर्टल आहे त्या पोर्टलच्या वरती आमच्या खडकी गावचे जिल्हा परिषद शाळेचं झिरो म्हणून टेक्निकली प्रॉब्लेम सांगत आहेत. परंतु आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी पाठपुरावा केला, बीओ ऑफिसला गेलो, आम्ही त्या ठिकाणी गट शिक्षण अधिकाऱ्याकडे गेलो, परंतु कुठल्याही पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला रिस्पॉन्स देत नाहीत. कुठल्याही पद्धतीनं शिक्षक कधी येणार आहे, काय येणार आहे याच्याबद्दल त्यांनाही माहिती नाही. एकामेका ढकलाढकलीचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि गलथान कारभार. खऱ्या अर्थानं मराठी शाळा वाचल्या पाहिजेत, मराठी शाळा या ठिकाणी विद्यार्थी मोठे झाले पाहिजेत, यासाठी राज्य सरकार वेळोवेळी पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम राबवतात. परंतु खडकी या गावामध्ये अनुचित आणि वेगळा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळत आहे आपल्याला, की आम्हाला शिक्षक द्या म्हणून जिल्हा परिषद शाळेला आम्हाला शिक्षक द्या म्हणून आमच्या ग्रामस्थांना या ठिकाणी दुर्दैवानं भांडावं लागतंय. ही खऱ्या अर्थानं मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे.
दादा, मला नाव सांगा.
गजानन चौडे.
दादा, मला सांगा की आता तुमचं पुढचं जे आहे ते पाऊल कसं असणार आहे आणि काय तुम्ही निर्णय घेतला सगळ्या ग्रामस्थांनी?
गेल्या 15 दिवसापासून आमचे विद्यार्थी रोज शाळासाठी येतात 9:30 वाजता. त्यांना टाइम आहे 9:30 ते 4. या वेळेमध्ये रोज विद्यार्थी शिक्षकाच्या आशाने आता आम्हाला आज नवीन सर येणार, उद्या नवीन सर येणार. गेले 15 दिवसापासून आमचे सर्व विद्यार्थी आशाने रोज फुलं घेऊन येतात की आम्हाला आज नवीन सर येणार, की ते सर्व रोज येऊन झाडाखाली बसून आपोआपला अभ्यास करून त्याला सर्व विद्यार्थी येतात. पण एकही आम्ही सर्व पाठपुरावा केला आहे तरी आम्हाला उडवाउडीचे उत्तर देऊन एकही शिक्षक आज बी उपलब्ध नसल्यामुळे आम्ही ग्रामस्थ, सर्व ग्रामस्थ, पालक, सर्व पालक जागरूक झालेले आहेत. याने आम्ही यानंतर आज 2 ते दिवसात निर्णय झाला नाही, शिक्षक जर दिलाच नाही तर आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयावर उपोषणाला बसणार विद्यार्थी घेऊन.
काय नाव तुमचं?
नवनाथ काळे.